रोहित शर्मा आणि पुरुष संघाला जे दोन हजार तेवीस मध्ये जमले नाही, ते हरमनप्रीत कौरच्या नेतृत्वाखालील भारतीय महिला संघाने दोन हजार पंचवीस मध्ये करून दाखविले. नवी मुंबईतील डी वाय पाटील स्टेडियमवर झालेल्या विश्वचषकाच्या अंतिम सामन्यात महिला संघाने बलाढ्य दक्षिण आफ्रिकेचा बावन्न धावांनी पराभव करून पहिला वन डे वर्ल्ड कप आपल्या नावावर केला. या विजयात दीप्ती शर्मा हिने ऐतिहासिक कामगिरी केली. फलंदाजीत अठ्ठावन्न धावांचे महत्त्वपूर्ण योगदान दिल्यानंतर तिने गोलंदाजीतही पाच बळी घेत सामन्याला कलाटणी दिली. महिला वर्ल्ड कप फायनलमध्ये अर्धशतक आणि पाच विकेट्स घेणारी ती जगातील पहिली खेळाडू ठरली. तिला प्लेअर ऑफ the tournament पुरस्कारही मिळाला. शफाली वर्मानेही सत्याऐंशी धावांची शानदार खेळी करत विजयाचा पाया रचला. ऐतिहासिक विजयानंतर टीम इंडियाचा कर्णधार रोहित शर्मा भावूक झाल्याचे पाहायला मिळाले. पत्नीसह सामना पाहण्यासाठी आलेल्या रोहितने पंचांच्या एका चुकीच्या निर्णयावर नाराजी व्यक्त केली, पण रिव्ह्यूमध्ये निर्णय बदलताच त्याने टाळ्या वाजवून महिला संघाचे उत्साहाने अभिनंदन केले. एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये कपिल देव, दोन हजार अकरा मध्ये धोनी आणि आता दोन हजार पंचवीस मध्ये हरमनप्रीत कौर यांनी भारतासाठी वर्ल्ड कप जिंकण्याची परंपरा कायम ठेवली आहे. महिला संघाचे तब्बल पंचवीस वर्षाचे स्वप्न यामुळे पूर्ण झाले आहे.